नको पडूस मध्ये.
अरे
नाही, बाबांनी काय केलं, त्यांना हवं तेच केलं ना, मग मी तेच करतोय. यांचं सगळं ठरलंय. ते सुरुंग पेरलेल्या जमिनीवरून चालणारे सैनिक असतात ना, तसं चालत राहायचं फक्त, त्याच त्याच स्पॉटवर पाय टाकलं. हे डिग्री, नोकरी, लग्न, संसार, पेन्शन.
अरे राहुल,
अरे जरा पाय इकडे तिकडे पडला तर काय स्फोट होणार आहे का रे बाबा?
चिंधड्या झाल्यानंतर शहाणपणा येऊन उपयोग आहे का पोरा? हा, किती ताणायचं, कुठे थांबायचंय कळायला नको. अपयश यशाची पहिली पायरी असते, अगदी बरोबर आहे, पण अधिक अपयश ही यशाची दुसरी पायरी असते का? अहो काहीतरी समजावा त्याला.
नाही, मी समजावते त्याला, पण गंमत कशी आहे बघा. राहुलला वाटतंय की तो बाबा आणि मामा यांच्या कात्रीत सापडलाय. तुम्हालाही वाटतंय की तुम्हाला दोन्हीकडून वाईटपण आहे. ते तुम्हा दोघांच्याही बोलण्यात काही अंशी तथ्य असेलही. माझं म्हणणं फक्त इतकं आहे मिस्टर नेने की आता तुम्ही दोघांनी एकमेकां
अहो मला एक सांगा, माझा अनुभव किंवा माझं आत्तापर्यंत
माझा अनुभव, माझं आयुष्य ही प्रत्येक गोष्ट मोजण्याची एकमेव फूटपट्टी आहे का?
मग नाही आहे का?
इथेच गफलत झाली.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन नाटकासह नवीन व्हिडिओसह तुमच्या भेटीला आलो आहे. बऱ्याच नाटकांचे आपण प्रमोशन केले याआधी, पण आता अ, पहिल्यांदाच माझ्यासमोर एक पूर्ण टीम बसले. मी केले ते वेगवेगळ्या लोकांचे असे इंटरव्ह्यू घेतलेले आणि Nakalt sare ghadle हे नाटकाचं नाव आहे. अ, मला वाटतं हे जुनं नाटक लोकांनी बघितलं असेल, पण ते एक नव्या रूप रूपाने आपल्यासमोर घेऊन येत आहेत आणि त्यातीलच कलाकार आहेत, प्रशांत आहेत, अ, श्वेता पेंडसे मॅम आहेत, तसे तनिष आहेत आणि आनंद इंगळे सर आहेत.
नमस्कार.
तर अ, मला त्यांना सगळ्यांना विचारायचं आहे की आपापले कॅरेक्टरबद्दल सर तुम्ही सांगा आणि काय नक्की नाटक आहे हे आपल्या प्रेक्षकांना सर सांगा.
अर्थातच नाटक तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. हे दोन हजार एक दोन हजार दोन साली नाटक येऊन गेलेलं आहे. शेखर ढवळीकर यांनी त्यावेळेला ते लिहिलं होतं आणि म्हणजे ते लिहिलं होतं आणि विजय केंकरे यांनी बसवलं होतं. आणि त्यावेळेला त्याच्यामध्ये स्वाती चिटणीस, विक्रम गोखले, जितेंद्र जोशी, अनिकेत विश्वासराव, शर्वरी पाटणकर अशी तेव्हाची कास्ट होती.
येस येस
आत्ताची ही कास्ट आहे. आम्हाला हे नाटक पुन्हा करावं असं वाटलं. याचं महत्त्वाचं कारण आहे नाटकाचा विषय जो अजूनही रिलेव्हंट वाटतो, अजूनही तितकाच आत्ताचा वाटतो. हे कालबाह्य झालेलं नाटक नाही असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्हाला ते करावं असं वाटलं. एकतर अलीकडे हे नाटक करण्याचं कारण इतकी सकस भाषा आणि इतकं सलग एक चांगला अनुभव, नाट्यानुभव असा खूप कमी नाटकातनं अलीकडे बघायला म्हणजे असतो तो अलीकडे वेगळ्या पद्धतीचा असतो. ते एक एक्सरसाइज चांगला होतो म्हणूनही करायचं होतं. आणि ह्या नाटकामध्ये बट्टू मामा हे जी व्यक्तिरेखा आहे ते मी करतो आहे. आणि दोन पिढ्यांच्या संघर्षावरचं नाटक आहे आणि मला असं वाटतं की तेव्हाचं काहीतरी दोन पिढ्यांचा संघर्ष हा कायमच महत्त्वाचा विषय असणार आहे आहे आणि तो काही एका विशिष्ट पद्धतीने को कोणीतरी वागा आणि आम्हाला आमचं काहीतरी करू द्या ह्या संदर्भातलाच असतो.
येस. ओके.
तो तोच या नाटकामध्ये आहे. त्याचा विषयाचं नाटक आहे.
तर तुमच्या कॅरेक्टरबद्दल सांगा की नक्की काय आहे.
मी नाटकात मोनिकाची भूमिका करते आणि मोनिका ही राहुलची खूप जवळची मैत्रीण आहे. म्हणजे तसं म्हणायला ती त्यांच्याच घरातली एक झाली आहे. आणि आपल्याला आयुष्यात काही खरे मित्र लागतात तशी ती एक आहे. आणि जेव्हा तिला जाणवतं की राहुलच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स घडत आहेत तेव्हा ती तिच्या वहिनीला बोलवून घेते आणि खूपच केअरिंग नेचरची, खूप कन्सर्न्ड, जॉली अशी ती मुलगी आहे. आणि बटू अंकलची आणि तिचं खूप चांगला बॉन्ड आहे नाटकात. तर मग त्यांच्याच घरात एक झालेली ती खूप केअरिंग आणि क्यूट मुलगी अशी आहे ती.
ओके. श्वेता मॅम, तुमच्या कॅरेक्टरबद्दल सांगा आपलं.
मी मीरांनी ही भूमिका करते. मीरा नाव आहे कॅरेक्टरचं आणि अन्नी म्हणजे हिची वहिनी असं ते कॅरेक्टर आहे. ही चा ही चारही पात्र म्हणजे तसं तर एक फॅमिलीच आहे. माझी भूमिका समुपदेशकाची आहे, काउन्सिलर आहे ही. सो या या फॅमिलीत जे काही घडतंय, जो काही प्रॉब्लेम आहे तो समजून घेऊन त्यावर काय तोडगा काढता येईल अशा प्रकारची ही एक अत्यंत बॅलन्स्ड भूमिका आहे. दोन पिढ्यांचा आपापसात काय म्हणावं त्याला, समेट हा शब्द योग्य ठरेल का मला माहिती नाही, पण एक तो ओव्हरऑल बॅलन्स मेंटेन करण्याचा प्रयत्न या कॅरेक्टरचा आहे. खूप छान भूमिका आहे, संयत भूमिका आहे. जितकं बोलणं महत्त्वाचं आहे या भूमिकेसाठी तितकं ऐकणंसुद्धा महत्त्वाचं आहे. सो एक कॅरेक्टर म्हणून मला ते याच्यात फार आकर्षित करणारी गोष्ट ठरली की हां, हे आपल्याला नवीन करायचं आहे, ऐकणं शिकायचं आहे. तर छान मजा येते. टीम खूप एनर्जेटिक आहे, आनंदाकडून खूप शिकायला मिळत आहे आणि कॅरेक्टर <laughs> हो आहेच, आहे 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 ते तुमच्या नकळत होत आहे, पण येस, मजा येते.
हम्म. हम्म. प्रशांत,
मी राहुलची भूमिका करतो. जसं सर म्हणाले आधी, जितेंद्र जोशी, अनिकेत विश्वासराव यांनी ती केलेली आणि आम्ही त्या पाहिल्या नाही आहेत, पण I am sure त्यांनी खूपच चांगलं करून ठेवलं आहे. आम्ही आता मी आता प्रयत्न करतोय थोडं थोडं करायचा, कारण ते खूप डिफिकल्ट आहे. ती व्यक्ती थोडीशी काय म्हणतो वेडेपणाची झाक असली आहे, पण ती कम्प्लीट वेडी नाही आहे. ती परफॉर्मन्समध्ये असं वाटू शकतं की ह्याला इस्पितळात ॲडमिट करायचं की काय, अशी वेळ नाही आली पाहिजे. त्यामुळे तो बॅलन्स राखणं खूपच कठीण जातं कधी कधी. पण येस, तेच सगळं आता बघतोय.
ओव्हरऑल हे नाटक म्हणजे कोणत्या जॉनर किंवा आपल्या कोणत्या वयोगटाच्या प्रेक्षकांसाठी जास्त म्हणजे आहे किंवा कोणते जास्त येतील प्रेक्षक असं तुम्हाला वाटतंय?
नाही, दोन्ही व वयोगटासाठी अर्थातच. म्हणजे पालकांनी आपल्या मुलांबरोबर, मुलांनी पालकांबरोबर बघावं हीच इच्छा असणार आहे. दोन पिढ्यांचं नाटक असेल तर कुठल्याही एका पिढी एका साईडची बाजू घेत एकाची बाजू घेतली नाही आहे. अर्थातच ते जसं श्वेता मॅडम म्हणाल्या की ते बॅलन्स्ड आहे, त्यामुळे त्याच्यासाठी दोन्ही पिढ्यांनी ते येऊन बघणं ही गरज आहे.
येस,
आत्ता असं झालं आहे की नाटकाला मुळातच एका विशिष्ट वयापेक्षा वरचा वर्ग येतो. म्हणजे मी असं नाही म्हणत की तरुण मुलं नाटकाला येतच नाही, येत आहेत, पण पर्सेंटेजमध्ये डेफिनेटली थोडी व त्यामुळे तो कल त्या साईडला जास्त, म्हणजे फक्त ह्या नाटकाला नाही, एकंदरीतच नाटक बघण्यासाठीच त्यामुळे तो कल तिकडे आहे असं वाटू शकतं, पण तसं नाही आहे.
येतो, कमी आहे.
हे नाटक कुठल्याही वयाच्या माणसांनी कुठल्याही वयाच्या माणसांबरोबर एकत्र, कुटुंबाबरोबर, मित्रांबरोबर, कोणाबरोबरही बसून बघण्यासारखंच नाटक आहे.
विजय केंकरे सरांनी बरीच नाटकं दिग्दर्शित केलेली आहेत, तर ह्या हे नाटक दिग्दर्शित जेव्हा ते करत होते तेव्हा तुम्हाला म्हणजे त्यांचं दिग्दर्शन किंवा तो प्रवास तुम्हाला कसा वाटत होता?
हां, सरांबरोबर हे माझं चौथं नाटक आहे. आनंददादांनी तर बरीच नाटकं केली आहेत. या नाटकाच्या बाबतीतली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच दिग्दर्शकाने हेच नाटक चोवीस वर्षांपूर्वी दिग्दर्शित केलं आहे, पण आता या नाटकाकडे बघण्याचा त्यांचाच दृष्टिकोन बदलला असल्यामुळे आपण जी ट्रीटमेंट म्हणतो नाटकाला देण्याची तीच बदलली आहे.
वेगळं
त्याच्यामुळे खूप नव्याने गोष्टी घडल्या. मी तो प्रयोग पाहिला होता, आम्ही कोणीच ठरवून त्या नाटकाचा व्हिडिओ बघितलेला नाही, पण तो प्रयोग आम मी आणि दादानी तर निश्चित पाहिला होता. मी दोन प्रयोग पाहिले होते त्याचे, दादानी जास्त पाहिले असतील कदाचित. पण ते नाटक मनात रुजणार आहे. हे नाटकच मुळात मनाला भिडणारं नाटक आहे, त्याच्यामुळे ते डोक्यात होतं, राहिलं होतं, आठवणीत होतं, मनात होतं. आणि तेव्हा अजिबात वाटलं नव्हतं की या नाटकाच्या प्रोसेसचा आपण कधीतरी एक भाग होऊ शकू, पण ते भाग्य आम्हाला चौघांना मिळालं. आणि इतक्या मातब्बर कलाकारांनी तेव्हा ते करून ठेवून एक बेंचमार्क सेट केला या नाटकाने. तर त्या नाटकाच्या प्रोसेसचा एक भाग तोही त्याच दिग्दर्शकाबरोबर, म्हणजे पुनरुज्जीवित अनेक नाटकं होतात, पण हा योग खूप कमी वेळा होतो की तोच दिग्दर्शक त्याच नाटकाकडे नव्याने वेगळ्या पद्धतीने बघतोय.
पुन्हा एवढ्या वर्षांनी.
तर ती प्रोसेस आम्हा सगळ्यांसाठी फार ॲब्झॉर्बिंग होती, छान होती, मजा आली. आणि सरांच्या डिरेक्शनच्या बाबतीत काय, आम्ही फार छोटे आहोत त्यांच्या दिग्दर्शनाबद्दल काही बोलायला. खूप शिकायला मिळतं प्रत्येकच नाटकात त्यांच्याकडून, कारण प्रत्येक नाटकाची ट्रीटमेंट वेगळी असते. मी लकी याकरता ठरले की प्रत्येक नाटक जे मी आजपर्यंत त्यांच्याबरोबर केलं आहे त्या नाटकाचा जॉनरा वेगळा होता. म्हणजे एक सस्पेन्स थ्रिलर मी त्यांच्याबरोबर केलं आहे, अडतीस कृष्णविलासारखं एक वेगळं ज्याला आपण संवादप्रधान नाटक म्हणून ते केलेलं आहे, दोनच पात्रांचं.
हां,
आणि आता हे Nakalt sare ghadle, जे स्लाइस ऑफ लाईफ आपण म्हणू शकतो. सो प्रत्येक नाटकाला त्यांची असलेली ट्रीटमेंट ती वेगळी असते, तर प्रत्येक प्रोसेसमध्ये ते वेगळे असतं.
तनिषा आणि प्रशांत यांना मला विचारायचं आहे की त्यांचं पण एक कितवं नाटक आहे आणि तालमीपासून ते आत्तापर्यंतची त्यांची म्हणजे प्रोसेस कशी एन्जॉय केली किंवा कसा होता प्रवास?
हो, हे माझं पहिलंच व्यावसायिक नाटक आहे आणि मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजते की विजय केंकरे सरांनी दिग्दर्शन केलेल्या नाटकात मला माझा व्यावसायिक डेब्यू करायला मिळतोय आनंद इंगळे सरांसोबत, श्वेताताईसोबत. सो ॲज अन ॲक्टर ही खरंच खूप चांगली अपॉर्च्युनिटी होती, कारण एवढं सगळं शिकायला मिळणार होतं इतक्या दिग्गजांकडून आणि खूप मजा आली, खूप शिकायला मिळालं, प्रोसेस खूप एन्जॉय केली.
मी काही वर्षांपूर्वी संतोष पवारांचं एक नाटक केलं होतं, पण ते अगदी त्यात छोटा दहा बारा लाईन्सचा वगैरे रोल होता. पण असं अशा प्रकारची भूमिका आणि एवढं मेन स्ट्रीममधलं असं माझं पहिलंच नाटक आहे आणि खूप सरांकडनं शिकायला मिळालं. आणि मुळात शंभर नाटकं केलेलं दिग्दर्शक तरीही आपल्याला विचारलं जातं, म्हणजे आम्ही तर काहीच नाही, फक्त कॉम्पिटिशन्स वगैरे गेलेत आतापर्यंत, पण तरीही तुला काय वाटतं, तुझं काय मत आहे याविषयी, हे विचारलं जाणं हेच खूप मोठेपणाचं लक्षण आहे. सो खूप मजा आली सरांबरोबर काम करून.
नक्कीच आता प्रयोग सुरू होईल थोड्याच वेळात. आम्ही देखील आमचा प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत कळवू. सोशल मीडियाद्वारे देखील तुम्हाला नक्कीच प्रतिक्रिया कळतील. पण मी टीमला सांगेन की तुम्ही प्रेक्षकांना काय अपील कराल की हे नाटक का बघायला यावं? थोडक्यात एक सांगा की तुम्ही बघायला यावं.
हे नाटक नक्की बघायला या. या नाटकात खूप तुम्हाला रिलेटेबल काहीतरी सापडेल. तुम्हाला असं वाटेल की आपण या नाटकातलं प्रत्येक पात्र प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकतर जगलंय नाहीतर पाहिलंय खूप जवळून. त्याच्यामुळे आपण हे काय बघतो किंवा आपण इथे का आहोत हा प्रश्न तुम्हाला एका क्षणासाठी पडणार नाही. पहिल्या क्षणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही त्या नाटकात असाल, त्या नाटकाचा एक भाग असाल आणि जाताना तुम्ही आपापल्या परीने बरंच काही घेऊन जाल याची खात्री आहे. एंटरटेनमेंट व्हॅल्यूबद्दल बोलायचं झालं तर आत्ता दोन प्रयोग आमचे झालेले आहेत, आज हा तिसरा प्रयोग आहे आणि दोन्ही प्रयोगांना आलेले प्रेक्षक भरभरून दाद देत होते. त्यांना ते प्रयोग दोन्ही खूप आवडले. नंतर आवर्जून आम्हाला ते भेटायला आले आणि प्रत्यक्ष प्रतिक्रिया त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला हे नाटक निराश अजिबात करणार नाही, उलट तुम्ही पुन्हा पुन्हा याल याची खात्री आहे.